गेली कित्येक शतके ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहिली गेली, संघर्ष केला, तो क्षण अखेर अवघ्या जगाने अनुभवला. अयोध्येत राम मंदिराचा संकल्प पूर्ण झाला. 22 जानेवारी 2024 रोजी अत्यंत शुभ मुहूर्तावर प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराचे लोकार्पण करण्यात आले. या सोहळ्याच्या निमित्ताने भारतासह अवघे जग राममय झाले. रामनामाचा जयघोष मोठ्या प्रमाणावर करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह राज्यपाल आनंदीबेन पटेल, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मोहन भागवत आणि अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत रामलल्ला प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे राम मंदिरात आगमन होताच शंखनाद करण्यात आला. सनई चौघडे वाजवण्यात आले. पाच मंडपातून पंतप्रधान मोदी राम मंदिराच्या गाभाऱ्यात आले. यानंतर पंतप्रधान मोदी यांनी प्राणप्रतिष्ठापना पूजेची सुरुवात केली. प्राणप्रतिष्ठा पूजेचा संकल्प करण्यात आला. गणपती पूजन करून रामलल्लांचे पूजन, अभिषेक, प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे सर्व मान्यवर उपस्थित होते. या विशेष सोहळ्यात सहभागी होण्यासाठी देश विदेशातील सुमारे 7140 पाहुण्यांना आमंत्रित करण्यात आले. अमिताभ बच्चन, रजनीकांत, हेमा मालिनी, माधुरी दीक्षित, कंगना रनौत, अरुण गोविल, नितीश भारद्वाज, मधुर भांडारकर, कतरीना, विकी कौशल यांच्यासह बॉलिवूडमधील अनेक सेलिब्रिटी या सोहळ्यास उपस्थित होते. तसेच सचिन तेंडुलकर, अनिल कुंबळे यांच्यासह क्रीडा क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. उद्योगपती मुकेश अंबानी यांच्यासह उद्योग जगतातील मान्यवर उपस्थित होते. बागेश्वर धाम येथील धीरेंद्र शास्त्री यांच्यासह साधू संत महंत यांची विशेष उपस्थिती होती. दरम्यान सोनू निगम, अनुराधा पौडवाल, शंकर महादेवन यांनी सुरुवातीस रामनामाची स्तुती करणारी गीते सादर केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.